अरे शिट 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 अरे
पेट्रोल पंप के ऊपर ये गिर गया.
मुंबईमध्ये चौदा मे रोजी प्रचंड वादळवाराचा पाऊस पडला. हा पाऊस अर्धा ते एक तास होता आणि ह्या एक तासामध्ये मुंबईच्या कडेला, रस्त्याच्या कडेला मोठमोठे जे होर्डिंग लावलेले आहेत बीएमसीने परमिशन देऊन, आणि ते होर्डिंग हेलकावे खाऊन खाली पडल्याने त्याच्यामध्ये काही माणसं मृत्युमुखी पडली, काही अपंग झालीत, काही आयुष्यातून उठलेले आहेत. या ठिकाणी जो बरकत अली रोडचा जो होर्डिंग पडला, त्याचप्रमाणे इथे घाटकोपरला छेडानगरला होर्डिंग पडला, तर बीएमसीचे अधिकारी असे सांगतायत की ते अनधिकृत होतं. एवढे दिवस ते होर्डिंग तिथे उभे होते, ते लोक भाडं घेत होते, त्याच्यावरती जाहिराती लागत होत्या, तेव्हा ह्या लोकांना ते अनधिकृत वाटले नाहीत. आणि आता स्वतःची कातडी वाचवण्यासाठी हे लोक आता त्या कंपनीवरती गुन्हा दाखल करतायत. खरे गुन्हेगार हे बीएमसीचे अधिकारी आहेत, हे सरकारी अधिकारी आहेत, यांच्यावरती प्रथम कारवाई झाली पाहिजे आणि ह्यांना दोषी ठरवलं पाहिजे. हे जे आता मृत्युमुखी पडलेत किंवा मुंबईच्या लोकांच्या जीवाशी हे लोक खेळतायत अशा परमिशन देऊन आणि हे मला वाटतं अशा भ्रष्टाचार करून अशा लोकांना खरोखर फासावरती लटकवलं पाहिजे. कोणाचंच भय राहिलेलं नाही, मग ते सरकारी अधिकारी असोत, बीएमसीचे अधिकारी असोत. येणाऱ्या पावसाळ्यामध्ये ही गटाराची नाले साफसफाई सुरू आहे, त्यांची पण अवस्था तुम्ही बघाल तर काय आहे कळत नाही. हे जे ठेकेदार आहेत त्यांच्याकडून टक्केवारी खाण्यातच त्यांचं आयुष्य जाणार आहेत का? निर्मिक न करो पुढच्या वेळेला हे नको त्या होर्डिंग खाली आणि त्या गटारात तुंबून मारायला. खरोखरच हे लोक कधी सुधारतील का, हा मोठा प्रश्न आहे.
कितना लाशें गिरा है, बहुत सारे गिरा लाशें.
मर गया, मर गया.
अरे बच गया लेबर कॉलोनी, देखो साला गिर गया ये. ये देखो ये साला ये क्या बोलते पेट्रोल.
अरे शिट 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 अरे शिट शिट आया उसके नीचे. शिट, पूरा बिल्डिंग गिर गई.